नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. भाजपच्या विरोधकांनी इंडिया आघाडी नावाचा जो चमत्कार निर्माण करून ठेवलेला आहे, त्या इंडिया आघाडीचे नेते भाजपचा पराभव करण्याच्या नावाखाली अनेकदा एकत्र येत असतात. अलीकडेच रामलीला मैदानावर भाजपच्या विरोधासाठी हे नेते एकत्र आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सत्तेवरून हटवण्याच्या नावाखाली ही मंडळी एकत्र येत असतात, परंतु जेव्हा हे एकत्र नसतात तेव्हा मात्र एकमेकांचे कपडे उतरवण्याचं काम करत असतात. काँग्रेस नेते राहुल गांधी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अमेठीवरून पळ काढून थेट वायनाडमध्ये गेले आणि तिथून खासदार झाले. संसदेचा रस्ता त्यांनी वायनाडमधून गाठला, परंतु यावेळी राहुल गांधी यांना वायनाड सोपं नाही आहे. डावे त्यांच्यासमोर उभे आहेत आणि फक्त समोर उभे नाही आहेत, हे डावे राहुल गांधी यांची अब्रू वेशीवर टांगण्याचं काम करतायत. जिथे जिथे प्रादेशिक पक्ष मजबूत आहे तिथे काँग्रेसला काडीची किंमत नाही आहे. पश्चिम बंगालमध्ये हे चित्र आहे आणि हेच चित्र आपल्याला केरळमध्ये पाहायला मिळतं. महाराष्ट्रात काँग्रेसची उबाठा गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट या दोन पक्षांची आघाडी आहे. महाराष्ट्रातल्या या दोन पक्षांचा असा काही पालापाचोळा झालेला आहे की पवार आणि ठाकरे काँग्रेस नेते राहुल गांधी यांची पालखी खांद्यावर घ्यायला नेहमीच तयार असतात. उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी तर काँग्रेसला म्हणजे राहुल गांधींना चक्क पंतप्रधानपदाची ऑफर दिलेली आहे आणि तीही फक्त सांगली लोकसभा मतदारसंघाच्या मोबदल्यात. अर्थात ऑफर चांगली आहे, परंतु तरीही काँग्रेस ही ऑफर मनावर घ्यायला तयार नाही आहे. देशातल्या इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रात काँग्रेसची स्थिती तुलनेने बरी आहे आणि त्या तुलनेमध्ये उबाठा गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र गट या दोन्ही पक्षांची स्थिती खिळखिळी झालेली आहे. त्याच्यामुळे या दोन्ही पक्षांच्या नेत्यांना काँग्रेसचं लांगुल चालन करणं भाग आहे. केरळमध्ये मात्र असं चित्र नाही आहे. केरळमध्ये डाव्यांची स्थिती काँग्रेसच्या तुलनेने प्रचंड भक्कम आहे. इथे काँग्रेस डाव्यांच्या दयेवर जगते आहे आणि त्याच्यामुळे इथे डाव्यांचा बोलबाला आहे. काँग्रेस इथे अगदीच तोळामासा आहे. केरळच्या वायनाडमधून राहुल गांधी लढणार हे निश्चित होतं, तरीसुद्धा केरळमधल्या डाव्यांनी इथे मस्ती केली. केरळमध्ये डावे पक्ष सत्ताधारी आहेत, त्यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात इथे D. राजा यांच्या पत्नी ऍनी राजा यांना मैदानात उतरवलं आणि काल मुख्यमंत्री pinrayi vijayan ऍनी राजा यांच्या प्रचारासाठी वायनाडमध्ये गेले होते आणि त्या सभेमध्ये त्यांनी राहुल गांधी यांची यथेच्छ धुलाई केली. केरळच्या मुख्यमंत्र्यांनी या प्रचारसभेमध्ये राहुल गांधी यांना जे प्रश्न विचारले, जे टोले लगावले, त्याचा अर्थ केवळ एवढाच होता की मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है. विजयन यांनी सवाल केला की राहुल गांधी इथे भाजपशी लढायला आलेत का? अर्थात हा सवाल खोचक होता. त्यांचा दुसरा प्रश्न, इथे डाव्या आघाडीशी आपली लढत आहे हे राहुल गांधी यांना ठाऊक नव्हतं का? डावी आघाडी हा इंडिया आघाडीचा घटक पक्ष असून सुद्धा राहुल गांधी ऍनी राजा यांच्याशी लढत देण्यासाठी इथे का आले आहेत, असंही विजयन यांनी ठणकावून विचारलं. विजयन यांनी ज्या अपमानजनक भाषेमध्ये राहुल गांधी यांची साल्टी काढली त्याला मालवणी भाषेमध्ये गुवा घाणीवर काढणं म्हणतात.
या देशाच्या सत्तेची सूत्र काँग्रेसच्या हातामध्ये तब्बल सहा दशकं होती. त्या पक्षाच्या नेत्याचे हे असे हाल झालेले आहेत. राहुल गांधी यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सत्तेवरून हटवायचं आहे, परंतु त्यांना अमेठीवरून पळ काढायला भाग पाडला भाजपच्या एक नेत्या स्मृती इराणी यांनी. ज्यांना स्मृती इराणी यांचं आव्हान पेलवत नाही त्यांनी मोदींचं नाव तरी कशाला घ्यावं. उत्तर प्रदेशमध्ये एकेकाळी काँग्रेसची जबरदस्त ताकद होती, बोलबाला होता. उत्तर प्रदेशची एक हाती सत्ता काँग्रेसच्या हाती असायची, परंतु याला सुद्धा आता काही दशकांचा काळ लोटलेला आहे. उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसची जबरदस्त पडझड झाल्यानंतर सुद्धा अमेठी आणि रायबरेली हे बालेकिल्ले काँग्रेसने राखले होते, कारण इथे गांधी आणि नेहरू घराण्याची पकड होती. परंतु ती पकडसुद्धा आता नामशेष झालेली आहे. Sonia Gandhi असो, प्रियंका वाड्रा असो किंवा राहुल गांधी असो, कोणीही उत्तर प्रदेशमध्ये लढू इच्छित नाही, कारण त्यांना माहिती आहे की इथे मुकाबला योगी आदित्यनाथ यांच्याशी आहे आणि इथून लढायचं म्हणजे शंभर टक्के पराभव निश्चित. दोन हजार एकोणीसमध्ये राहुल गांधी यांनी अमेठी सोडून वायनाडमध्ये पळ काढला, तिथे डाव्यांच्या कृपेने ते विजयी झाले. परंतु दोन हजार चोवीसमध्ये राजकीय परिस्थिती प्रचंड बदलली आहे, राजकीय चित्र बदललं आहे. गेल्या वेळी डाव्यांनी जी कृपा केली ती कृपा यावेळच्या निवडणुकीमध्ये करण्याची त्यांची इच्छा दिसत नाही आहे. त्यांनी राहुल गांधी यांच्या विरोधात उमेदवार दिलेला आहे आणि त्याच्यामुळे वायनाड यावेळी राहुल गांधींना सोपं नाही आहे. बहुधा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर त्यांच्या नशिबी संसद योग नाही असं चित्र समोर येण्याची शक्यता आहे. एखादा मगरूर श्रीमंत जसा एखाद्या भिकाऱ्याला हाकलून लावतो तसे डावे राहुल गांधी यांना वायनाडमधून हाकलून लावतायत. राहुल गांधी यांची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. राहुल गांधी यांच्यावर प्रहार करताना काँग्रेसच्या दुटप्पीपणावर आणि कचखाऊपणावर सुद्धा मुख्यमंत्री विजयन यांनी जबरदस्त हल्ले केलेले आहेत. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांच्या अटकेच्या विरोधात देशातल्या तब्बल अठ्ठावीस पक्षांनी रामलीला मैदानावर मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यामध्ये डाव्या पक्षांची सुद्धा उपस्थिती होती. केजरीवाल यांना झालेल्या अटकेला काँग्रेस जबाबदार आहे. केजरीवाल यांच्या दारू घोटाळ्याप्रकरणी काँग्रेसने आवाज वारंवार उठवला आणि आता त्यांना अटक झाल्यानंतर काँग्रेसवाले त्या अटकेचा विरोध करतायत, अशा प्रकारची टीका विजयन यांनी या सभेमध्ये केली आणि ईडी आणि आयकर खात्याच्या दबावामुळे अनेक काँग्रेस नेते पक्षांतर करतायत अशी टीकाही केली. एकोणीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर या देशावर काँग्रेसची सत्ता आली. जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाले. या जवाहरलाल नेहरूंनी देशातलं पहिलं राज्य बरखास्त केलं असेल ते म्हणजे केरळ, कारण केरळमध्ये डाव्यांची सत्ता होती आणि ही सत्ता काँग्रेसच्या नजरेमध्ये प्रचंड खुपत होती. नेहरूंनी केरळ बरखास्त केलं. डावे पक्ष आणि काँग्रेस यांच्यामध्ये एकेकाळी अशा प्रकारचा उभा वाद होता, परंतु भाजप द्वेषाने पछाडलेले हे दोन्ही पक्ष आज भाजपच्या विरोधात मात्र एकत्र आलेले आहेत. परंतु काँग्रेसची स्थिती इतकी क्षीण झालेली आहे, काँग्रेसची ताकद इतकी नष्ट झालेली आहे की काँग्रेसच्या आघाडीचा आपल्याला काही फायदा होईल, काँग्रेसला सोबत घेतल्याचा आपल्याला काही फायदा होईल, याच्यावर आता काँग्रेसच्या मित्रपक्षांचा विश्वासच उरलेला नाही आहे. डाव्यांना आता केरळमध्ये काँग्रेसचं ओझं झालेलं आहे आणि हे ओझं डावे पक्ष दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भिरकावून देण्याच्या तयारीत आहेत. डाव्या पक्षांचा राहुल गांधी यांच्या नेतृत्व क्षमतेवर सुद्धा विश्वास नाही आहे. त्यामुळे राहुल गांधी यांच्यावर प्रहार करण्यामध्ये डाव्या पक्षाचा एकही नेता मागे राहत नाही. आता आपल्या पक्षाच्या सर्वोच्च नेत्याची इतकी बदनामी झाल्यानंतर, इतकी अब्रू काढल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी खरं तर डाव्या पक्षाच्या नेत्यांना चोख उत्तर देण्याची गरज आहे. परंतु एकही काँग्रेस नेता डाव्या पक्षांच्या विरोधात आपलं तोंड उघडताना दिसत नाही आहे. बुजुर्ग नेते मल्लिकार्जून खर्गे जे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते सुद्धा डाव्या पक्षांच्या विरोधात बोलायला तयार नाही आहेत. मल्लिकार्जून खर्गे यांची तर अशी परिस्थिती आहे की ते दर दुसऱ्या सभेमध्ये राहुल गांधी यांना शहीद करत असतात. कधी कधी असं वाटतं की ते राजीव गांधी यांच्याऐवजी राहुल गांधी यांचं नाव चुकून घेत नाहीत. राहुल गांधी यांच्यावर खुन्नस काढण्यासाठी ते वारंवार असं चुकीचं बोलतात की राहुल गांधी इस देश के लिए शहीद हुए थे. अवघ्या दोन तीन दिवसापूर्वी इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी रामलीला मैदानावर एकत्र येऊन भाजपच्या विरोधामध्ये शंखनाद केला होता. त्या इंडिया आघाडीची देशभरामध्ये परिस्थिती ही अशा प्रकारची आहे. फक्त केरळमध्ये डाव्या पक्षांनी राहुल गांधी यांची जोड्याने पूजा केलेली नाही आहे. देशाच्या अन्य भागामध्ये सुद्धा डाव्या पक्षांचा काँग्रेसबद्दलचा व्यवहार असाच आहे. झारखंडमध्ये डाव्या पक्षांनी आठ उमेदवार जाहीर केलेले आहेत. याचा अर्थ झारखंडमध्ये सुद्धा इंडिया आघाडीमध्ये फूट पडलेली आहे. काँग्रेसला एक सीट देणं म्हणजे आपली एक सीट कमी करून घेणं हे सगळ्याच पक्षांना आता व्यवस्थित कळलेलं आहे. चाटुकारांशिवाय दुसरं कोणीही काँग्रेसच्या नेत्यांना आता इज्जत द्यायला तयार नाही आहे. काँग्रेस अगदी बेआबरू झालेली आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.